नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषीवेध युट्यूब चॅनल. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये जरूर शेअर करा, कारण की आपण महाराष्ट्रातल्या प्रमुख बाजार समितीमधले हळद बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वाशिम. वाशिम बाजार समितीत एकूण आवक आली आहे तीन हजार क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे दहा हजार सातशे पन्नास, सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे बारा हजार दोनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली फक्त चोवीस क्विंटल. कमीत कमी दर भेटला एकोणीस हजार, सर्वाधिक दर भेटला आहे पंचवीस हजार आणि सर्वसाधारण दर राहिला बावीस हजार, जे आपले रेग्युलर आहे. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. जिंतूरमध्ये एकूण आवक आली दोनशे सत्याहत्तर क्विंटल. कमीत कमी बाजार भेटला दहा हजार, सर्वाधिक बाजारभाव भेटला बारा हजार सातशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली आहे अकराशे अकरा क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे दहा हजार नऊशे, सर्वाधिक बाजारभाव भेटला आहे पंधरा हजार चारशे पन्नास क्विंटल आणि सर्वसाधारण बाजारभाव राहिला आहे बारा हजार आठशे पन्नास.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.